नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्मार्ट प्रीस्कूल एज्युकेशन या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय हा अत्यंत महत्त्वाचा आहे अंगणवाडी ताईंसाठी, की आत्तापर्यंत जे तुम्हाला टेक होम रेशन मिळत होतं याची नोंद तुम्ही रजिस्टरवर ऑफलाईन पद्धतीने घेत होत्या. तसेच पोषण ट्रॅकर आल्यानंतर तुम्हाला ते टेक होम रेशन वाटप करताना ते तुम्हाला एफ आर एस पद्धतीद्वारे पोषण ट्रॅकरमध्ये नोंदणी करायचे होते. परंतु जे टेक होम रेशन तुमच्याकडे येत होतं ते आत्तापर्यंत ते टेक होम रेशन तुम्ही रजिस्टरवर पावती संग्रहित करून ठेवत होत्या आणि नोंद घेत होत्या. तर आत्ता ऑनलाईन पद्धतीने F S C M S mobile ॲपद्वारे ते ऑर्डर करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते टी एच आर चलनाची जी पावती आपल्याला मिळते त्या पावतीनुसार तुम्हाला टी एच आर बरोबर मिळाला की नाही हे तुम्ही खात्री करून त्या F S C M S ॲपमध्ये त्याची नोंदणी करायची आहे. आत्तापर्यंत काय होत होतं मैत्रिणींनो, टी एच आर मिळाला की त्यामध्ये कमी पॉकेट मिळणे, फुटलेले पॉकेट मिळणे, तर खराब धान्य असलेले पॉकेट मिळणे असं आपल्याला आत्तापर्यंत खूप त्रास होत होता. तर परंतु आपल्याला त्याची नोंद कुठेही करता येत नव्हती. तर आत्ता या F S C M S ॲपद्वारे आपण हे सर्व त्यामध्ये नोंदवू शकतो आणि त्याचं बारकोड, त्या चलनाच्या पावतीचा बारकोड स्कॅन करून आपण ते अधिकाऱ्यांकडे पाठवू शकतो. तर आता हे खूप सोयीची नोंद अंगणवाडी सेविकांसाठी झालेली आहे. म्हणजे डायरेक्ट आत्ता अंगणवाडीतून स्टेप बाय स्टेप ते मंत्रालयापर्यंत टी एच आर किती मिळाला, काय मिळाला, कसा होता हे या ॲपद्वारे दिसणार आहे. हा जी आर आहे एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई येथून निघालेला. तर हा जी आर जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला बालविकास जिल्हा परिषद सर्व आणि बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प सर्व या सर्वांसाठी हा महत्त्वाचा जी आर आहे. तर विषय आहे F S C M S mobile ॲपद्वारे टेक होम रेशन म्हणजेच टी एच आर वितरणाची नोंदणी व अंमलबजावणी करण्याबाबत या ॲपद्वारे तुम्हाला ट्रेनिंग झालेलंच असेल, परंतु आत्ता आपण आपण महत्त्वाचे विषय समजून घेऊया. माननीय आयुक्त साहेबांच्या या पत्रामध्ये F S C M S ॲपबद्दल काय माहिती सांगितली आहे हे जाणून घेऊया. मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. उपरोक्त विषयान्वये एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत घरपोच आहार म्हणजे टी एच आर या F S C M S ॲपद्वारे टी एच आर पुरवठा साखळीवर प्रभावीपणे देखरेख ठेवण्यासाठी फूड सप्लाय मॉनिटरिंग सिस्टीम म्हणजे F S C M S हे मोबाईल ॲप्लिकेशन विकसित करण्यात आले आहे.
सदर ॲपच्या वापरासंदर्भात नुकतेच मुख्य सेविका पर्यवेक्षिका स्तरावर प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. कुठे कुठे अंगणवाडी सेविकांना पण हे प्रशिक्षण दिले गेले आहे. तुमच्या तालुक्यात तुम्हाला F S C M S वापर कसा करायचा, या ॲपचा वापर कसा करायचा, या याबद्दल ट्रेनिंग झालेले आहेत का, हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की या महिन्याच्या एक तारखेपासून सर्व अंगणवाडी सेविकांनी टी एच आर वितरणाची नोंद मोबाईल ॲपद्वारेच करणे बंधनकारक आहे. यामध्ये प्रत्येक वितरणाची नोंदणी करण्यासाठी डिलिव्हरी चलनावर दिलेला क्यू आर कोड स्कॅन करणे आणि चलनाचे छायाचित्र म्हणजेच फोटो अपलोड करणे या दोन्ही प्रक्रियांचा समावेश आहे. सदर प्रणालीच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी आपणास खालील बाबींची खात्री करावी. सदर प्रणालीच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व अंगणवाडी सेविकांच्या मोबाईलमध्ये F S C M S app दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत इन्स्टॉल करणे आवश्यक आहे. तसेच मुख्य सेविका पर्यवेक्षिकामार्फत सर्व अंगणवाडी सेविकांचे ॲप वापराबाबतचे प्रशिक्षण दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करणे आवश्यक आहे. तर हे प्रशिक्षण प्रत्येक भागात झालेलेच आहे. तर सदर ॲप्लिकेशनमुळे टी एच आर पुरवठा साखळीत पारदर्शकता आणि अचूकता येणार असल्याने वरील निर्देशांकाचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे असा माननीय आयुक्तांचा मुख्य आदेश आहे. तर F S C M S हे ॲप अंगणवाडी सेविकांसाठी खूप उपयुक्त आहे. एफ आर एस तरी खूप कठीण आहे, परंतु हे ॲप सोपे आहेत. तुम्हाला जर F S C M S या ॲपविषयी काही माहिती हवी असल्यास या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. F S C M S हे ॲप कसे वापरायचे याबद्दल पण उद्याला व्हिडिओ टाकेल. तर ताईंनो, भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अशाच आनंदी राहा आणि शिकत राहा. Thank you so much.